नमस्कार मंडळी, ह्यो ब्लॉग कंटिन्यू करण्याआधी काही तुमका माहिती सांगतोय ती नक्की ऐका. तर मंडळी, ह्यो ब्लॉग जानेवारी 2021मध्ये शूट झालो होतो. तर काही कारणास्तव माझं यूट्यूब चॅनल डिलीट झालो, त्यामुळे म्हटलंय आता नवीन चॅनल असा त्यावर काय व्हिडिओ पण टाकूक नाही असे. ह्यो ब्लॉग मी परत अपलोड केलाय, जावा व्हिडिओ बघा आणि त्या ब्लॉगवर खूप खूप प्रेम द्यावा.
हे बघा, हे असे खुबे असतात, बघू शकता तुम्ही. हे बघा, याला हे बघू शकता, असं काही इकडची झाडं आहेत आणि नदी खूप मोठी आहे मित्रांनो. हा बघा, बघू शकता तुम्ही. तर नमस्कार मित्रांनो, मी Shreyas Kadam 27 या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत करतोय. तर मित्रांनो, आम्ही आता जातो नदीवर खुबे पकडू. तर माका फोन इल्लो भावाचो आणि माका बोलवला तिकडे त्या एका भावाकडे, त्याच्या घराकडे जातो. सगळेजण थंयच जमतले. चला तर आता आपण जाऊया नदीवर. ब्लॉगमध्ये तुम्ही कंटिन्यू राहा. बघा तर इलेत, अजून एक पाटणा येऊचो असा. हाय हाय, आपलं बबलू आणि गोटो. तर आता आपण जाऊया नदीवर. तर आता आम्ही ह्या वाटेत ना जातो, बघू शकतास, फुल ॲडव्हेंचर.
वाटे पण खूप, कुत्रे पण खूप.
अरे भूतांची भीती नाही, कुत्र्यांची भीती असता. खंय जातो रे?
गुलग्याच्या कोळाक.
गुलग्याच्या कोळाक जातो आम्ही.
ते म्हाताऱ्यान जीव दिलेला आहे.
ते म्हाताऱ्यान जीव दिलेला आणि आम्ही आधी दुपारचे जातो थंयच. वाजलेले असत
3:30.
3:30, 3:30 वाजले आणि ऊन बघू शकतास तुम्ही आपण. आणि हे बघा, काजयांका मोहर येऊक सुरुवात झालेलो असा, काजयांचो सीझन चालू. तर सगळेजण बोलतात की तुझ्या व्हिडिओमध्ये असे, म्हणजे आमच्या इकडचे बोलले की तुझ्या व्हिडिओमध्ये असं मराठी बोलतोस, मालवणी बोलतोस, मध्ये मध्ये हिंदी पण असतं. तर आपल्याकडे सगळ्याच चालता, आपण सगळ्या भाषा बोलतो इंग्लिश सोडून, बस, बाकी आपल्याकडे सगळा चालता. तर असं काही नाही, तो गमतीचा विषय असतो जो मध्ये मध्ये असो येत असतो. आणि आताचं जे वातावरण तुम्हाला दाखवणार आहे ते तर एकदमच मस्त आहे, बघू शकता तुम्ही, एकदम मस्त आहे इकडचं वातावरण. आता जाऊया. आता आम्ही दुसऱ्या वाडीत आलो आहे, म्हणजे दुसऱ्या एरियात आलो आहे. तुम्हाला दाखवतो ब्लॉगमध्ये, तुम्ही कंटिन्यू राहा. कसे वाटे असत, अशा वाटेतून आम्ही जातो नदीवर. बघू शकतास, ऊन खूपच असा, बापरे.
ही नदी आहे, बघू शकता तुम्ही. आणि तिकडे शेती आहे. वातावरण एकदम मस्त आहे. हे बघा, ते दोघं पुढे चालतायत कारण त्यांना इथलं माहीत आहे आणि मी जास्त इथे येत नाही, त्यामुळे मला काही जास्त इथे माहीत नाही. ती बघा नदी, बट मला स्विमिंग करता येते मस्तपैकी, काय टेन्शन नाही. वाटते बघा कसे असतं ते, एक नंबरच असत वाटते, कडकच असत. आहे आहे, पायाक लागला. का बोलतो? तर मित्रांनो, तो सांगतोय इथपर्यंत पाणी येतं, म्हणजे हे बघा, हे सगळं भरून जातं पावसाळ्यात. पावसाळ्यात पण आपण येऊ आणि तुम्हाला दाखवू. जेव्हा पावसाचा सीझन असेल तेव्हा मी एकदा इथे येऊन जाईल आणि तुम्हाला हे सगळं दाखवेन. हे बघ, इथपर्यंत ना हे जे दिसतंय हे सगळं पाण्याने भरलेलं असतं. तुम्हाला पण समजलंच असेल, कारण हे जे असे वाटे वगैरे आहेत ना इकडचे, त्यामुळे समजेलच तुम्हाला. हे बघा, इथपर्यंत मित्रांनो पाणीच पाणी असतं, खडकं वगैरे सगळं आहे इथे. आणि नदीच्या पाण्याचा आवाज असा मस्त येतोय, तो तुम्हाला पुढे जाऊन ऐकायला भेटेलच. तर चला तर जाऊया. मित्रांनो, आपण फायनली नदीवर आलेलो आहोत. ते बघा आपले दोन भाऊ भाऊ आणि आपण आता पाण्यात उतरतोय. एक नंबर असं फील होतंय, एकदम थंड थंड पाणी आहे तिकडचं. मासे वगैरे बघू शकता, तुम्हाला छोटे छोटे मासे आहेत. थांबा, तिकडे जातोय, ते बोलवत आहेत. हे बघा, हे असे खुबे असतात, बघू शकता तुम्ही.
गोटे गोटे एवढेच लोक खाल्ले.
हे बघा, याला खुबे बोलतात. हे असे आम्ही पकडणार आहे. पुढे जातोय. वाटे बघा, वाटे वाकून बिकून जावं लागतं इथून. हे बघा, तर हे बघा, हे पकडतायत.
गावतले मोठे.
तर पुढे पुढे आम्ही जाणार आहोत. ब्लॉगमध्ये तुम्ही कंटिन्यू राहा.
जंगलमध्ये हंटिंग.
हे बघू शकता, असं काही इकडची झाडं आहेत आणि नदी खूप मोठी आहे. हे बघा, तर यांच्या पाठूनच आपण जाणार आहोत. होय रे, हळू.
असत ना.
तर आपण पण आता शोधणार आहे.
मोत्यांची शेती करूया. हलव नको ए.
टाकले आहे.
मस्त ना.
थांब ना, पूर्ण फोटो काढतो थांब. तर
गेल्या पाणी पडतीच नाही.
बघतोय मी पण, मला भेटतायत का.
आणि संधीचा सोना करून जातले. हे बघ.
बबलू आणि हडे गोटो शोधता.
धंदो बरो हा, सकाळी यायचा संध्याकाळी जागी काही.
<laughs> तर मित्रांनो,
मोबाईल पाण्यात घेऊन जा.
हा माका आता खुबी दिसाक लागले असं. बघा मित्रांनो, हे खुबे ते माका पण आता दिसाक लागले आहेत. दोन खुबे तर माका गावले. तर मित्रांनो, हा बघा, बघू शकता तुम्ही, हे खुबे आहेत. होय, तर ते मला पण आता खुबे भेटायला सुरुवात झालेली आहे. हे बघा, ओपन झालो, ह्याच्यात काय नव्हता. तर मला वाटलं खूप आहे. हे मित्रांनो, असं तेलकट तेलकट आहे ना पाण्यावर, म्हणून पटकन ते दिसत नाही. तर चला तर आपण पण पुढे जाऊया. तर ते कुठेतरी गायबच झाले. मला तर चारच भेटले, शोधले तरी मी. हे बघा, ते वाटतं पुढे गेलेत कुठेतरी, दिसत तर नाहीये. जाऊया त्यांना शोधूया. तर कुठे गायब झाले काय माहित नाही. पुढेच गेले असणार कुठेतरी.
दिसत तर नाही आहेत. चार खुपे घेऊन मी आपलं फिरतोय. ते बघा तिकडे आहेत. तर मित्रांनो, मी इथून घुसणार आहे, त्यांना तिकडून येऊ दे. इलय रे. हे बघा, मस्त सुंदर असं पाणी आहे. तर मित्रांनो, हा बघा किती मोठा खुबा भेटला आहे मला. एकदम मोठा आहे, बघू शकता तुम्ही. अजून असे भेटणार आहे, ते इथे बघत बघत जावं लागणार. बघू शकता तुम्ही, हे खडका असत ती बघा. हे बघ, ओय ओय, डोक्यात माझ्या काहीतरी लागला. खडका बघा नदीवरची. बघा तुमका काही काय दिसता तर. हे बघा, हा रे, असे शोधूचे लागतात, डोळे एकदम बारीक बारीक करून. पुढचं वातावरण आणि हे खुबे. पाण्याचा आवाज बघू शकता, एकदम खळखळ खळखळ येता. तो एक खडेच होता, ह्यो एक हया. मी हयसो शोधते, माका एवढे गावले ते बघा. गावले एवढे. जाऊया आता पुढे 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 जाऊया. हे तुम्ही बघू शकता किती खोलून टाकलेले असेल, म्हणजे खाऊन टाकलेले.
थांब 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 थांब. गावलो रे बाबा.
हे स्वतः बाबा काय एकच गावलो आहे. आणि पुढे बघा किती नदी मोठी आहे, बघू शकता. तर मित्रांनो, लास्टची क्लिप तुम्ही बघितली असाल, ती अशी ब्लर आली आहे. तर ते कसं झालं की मोबाईल मी पाण्यात टाकला होता आणि त्यामुळे माझ्या मोबाईलच्या कॅमेऱ्यामध्ये पाणी गेलं, त्यामुळे सगळं मला कॅमेरा ब्लर झाला आणि व्हिडिओ वगैरे काही करायला भेटला नाही. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. Thanks for watching.